ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्याकडून शांतता रॅलीचा मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली दिनांक सहा जुलै रोजी आयोजित करण्यात आली आहे. रॅलीच्या पूर्वतयारी, नियोजन व बंदोबस्तासंदर्भात पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी आढावा घेतला. यावेळी सकल मराठा समाज जिल्हा हिंगोलीचे मराठा सेवकांना त्यांनी महत्त्वाच्या सूचना केल्या. बुधवार तीन जुलै रोजी पोलीस मुख्यालयातील सभागृहात जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या प्रमुख उपस्थितीत शांतता रॅली संदर्भात बैठक पार पडली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, ग्रामीण पोलीस स्टेशनचे रामोड, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी रॅली मार्ग व मुख्य रस्त्यावर तसेच रॅलीमध्ये तगडा पोलीस बंदोबस्त वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ठेवण्यात येणार असल्याची माहिती दिली. रॅलीमध्ये शिस्त ठेवण्याच्या सूचना त्यांनी केल्या. मनोज जरांगे पाटील यांच्या संपूर्ण दौऱ्याचे नियोजन व परतीचा प्रवास यावेळी काटेकोर नियोजन करून स्वयंसेवकांना सूचना करण्याचे त्यांनी सांगितले. सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट कर कोणीही टाकणार नाही याची काळजी घ्यावी. महिलांचा रॅलीतील सहभागाला महिला स्वयंसेविकांची नियुक्ती यांचे क त्यांनी कौतुक केले. रॅलीमध्ये पाच ठिकाणी सूत्रसंचालन करणाऱ्या व्यक्तीसंदर्भात सूचना देऊन यासाठी आचारसंहितेचे पालन करावे. स्वयंसेवकांना गुरुवार चार जुलै रोजी सिटी क्लब मैदानावर प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर हे मार्गदर्शन करणार केले होते. रॅलीमध्ये सहभागी मराठा जनतेने लहान मुलांना शक्यतो सोबत आणू नये, दागिने पॉकेट सांभाळून ठेवावे. यावेळी जी श्रीधर यांनी रॅली नियोजनबद्ध शांततेने होण्यासाठी आवश्यक ती ख खबरदारी घेण्यासाठी पोलीस व आयोजक यांना संवाद ठेवावा. यासह त्यांनी रॅलीतील संपूर्ण नियोजनाचे विशेषतः आचारसंहितेचे कौतुक केले. यावेळी सकल मराठा समाजाचे बांधव सेवक उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.